मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 30 जानेवारीचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की सुमन किचनमध्ये धावत येते आणि तिला आठवतं की नागराजने काय बोलले. तिला विश्वासच बसत नसतो. ती म्हणते की एवढी वर्ष आम्ही जगत होतो, 22 वर्ष ह्या खोटेपणामध्ये, की ह्यांनीच भाऊजींचा ॲक्सिडेंट घडवून आणलेला. तेवढ्यात तिकडे नागराज येतो आणि ती प्रचंड घाबरते. नागराज म्हणतो, तुला काय वाटलं, तू नॉर्मल झाली आहेस पहिल्यासारखी? नाही ना? अगं तू वेडी आहेस, वेडी, लक्षात ठेव हे. सुमन प्रचंड घाबरते. तेवढ्यात तिथे प्रतिमा येते आणि सुमनला हाक मारते. सुमन पटकन धावत तिच्याकडे जाते. नागराज म्हणतो, अगं ती पाण्याचा ग्लास इथेच विसरली, तिला पाणी हवं होतं ना, ते द्यायला आलोय. आणि नागराज जबरदस्ती सुमनला पाणी प्यायला देत असतो. तेवढ्यात तिकडे सायली आणि अर्जुन येतात. सायली आणि अर्जुनला बघून सुमनला फार हायसं वाटतं. नागराज म्हणतो, माझे काही कॉल्स आहेत, ते मला जरा अटेंड करायला पाहिजे ना, मी जरा येतो जाऊन. प्रतिमा म्हणते, मी तुमच्यासाठी कॉफी बनवते. लगेच सुमन सायलीकडे धावते आणि ती बोलायला सुरुवात करते. सायली म्हणते, इथे नको, वरती जाऊया, चला पटकन. अर्जुन म्हणतो, सुमन काकू कसं काय झालं सगळं सांगा मला. सुमन काकू म्हणते, इथे इथे उभे राहून त्यांनी मला सगळ्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. एकदम निर्लज्जासारखे बोलत होते. तेवढ्यात प्रतिमा तिकडे येते. प्रतिमा म्हणते, मी तुमच्यासाठी कॉफी घेऊन आली आहे. अर्जुन काहीतरी कारण सांगून प्रतिमाला तिथून जायला सांगतो. अर्जुन म्हणतो, आता मला ते रेकॉर्डिंग दाखवा. इकडे सचिन फारच खुश झालेला असतो, कारण त्याने केलेला प्लॅन कामाला येईल असं त्याला वाटतं. त्याला वाटतं आता सुभेदारांकडे मला मानाने आमंत्रण मिळेल, म्हणून तो फारच खुश असतो आणि त्यांचे पैसे देखील मिळतील. तेवढ्यात तिथे साक्षी येते. सचिन म्हणतो, मला फारच आनंद झाला आहे. साक्षी म्हणते, काय कारण आहे? सचिन म्हणतो, अगं तुला बघितलं की मला आनंद होतोच. साक्षी म्हणते, आता खरं कारण सांग, तुला तुझे पैसे मिळाले का परत? सचिन म्हणतो, नाही, लवकरच मिळतील. एक काम करूया, आता आपण हे सेलिब्रेट करूया, आपण मूवीला जाऊया, त्याच्यानंतर मस्त जेवूया आणि मग आपण ड्राईव्हला जाऊया. साक्षी म्हणते, नको, मला अजिबात इच्छा नाही आहे आता हे सगळं करायची. अर्जुन मग तो व्हिडिओ बघतो. अर्जुन तो व्हिडिओ बघून प्रचंड चिडतो आणि म्हणतो, आता मी दोन गोष्टी करणार आहे. एक म्हणजे पहिला सिनियरला फोन करणार, सगळ्या घडलेल्या गोष्टी सांगणार आणि नंतर पोलिसांना फोन करणार. म्हणजे नागराज काकाला आजच्या आज अटक व्हायलाच पाहिजे. सायली म्हणते, नागराजच्या काकांचा घडा आता भरला आहे, आता त्यांची सुटका नाही. इकडे अस्मिताला कल्पना सांगत असते, अगं जरा आडवी तरी हो. अस्मिता म्हणते, अगं मम्मा मला रात्रीची झोप लागत नाही, तू दिवसा झोपेचं काय सांगतेस? डोळे मिटले की सचिनचाच चेहरा समोर येतो. कल्पना म्हणते, अगं पण तू असं का करतेस, स्वतःला त्रास का करून घेतेस? अस्मिता म्हणते, मला समजतच नाही आहे काय करायचं. कल्पना म्हणते, तू एक काहीतरी ठरव, एका ठिकाणी म्हणतेस की खूप राग येतोय मला सचिनचा, अस्मिता म्हणते, अगं मला राग आहेच, पण डिलिव्हरीच्या वेळी तर तो असायला हवा ना. मला किती त्रास होईल आणि मला बाळासाठी बाबा तर पाहिजेच ना. बाळाकडून मी कसं त्याला खेचून घेऊ? माझे काही जे काही मतभेद असतील ते आहेतच, पण त्याच्यात बाळाची काय चुकी? कल्पना म्हणते, एकदा का डिलिव्हरी झाली ना की त्याच्यानंतर आपण ठरवूया काय करायचं ते. तोपर्यंत तू विचार कर, आरामात घे, काही काळजी करू नकोस आणि तू जे काही ठरवशील त्याच्यासाठी आम्ही तुला पाठिंबा देऊच. इकडे आपल्याला दाखवतात की नागराज प्रियाला फोन करतो. प्रियाला सांगतो की हे बघ, आता अर्जुन आणि सायली कुठे आहेत ते सगळं मला सांग. प्रिया म्हणते, ओत काय आता 24 तास त्यांच्यावर नजर ठेवू का मी? नागराज म्हणतो, तुला त्याच्यासाठीच मी पेरलं आहे ना तिकडे, ते तरी काम धड कर. प्रिया म्हणते, ओ ते दिवसभर घरी नाही आहेत, कुठे गेलेत काहीच मला कल्पना नाही आहे. नागराज म्हणतो, माझ्या बायकोला पूर्णपणे वेड लागलं आहे, त्याच्यामुळे आता माझी मज्जा आहे. तन्वी म्हणते, वेड लागलं आहे म्हणजे? नागराज म्हणतो, तिला मी बांधून ठेवलेलं त्याचा तिच्या डोक्यावर फारच परिणाम झाला आहे, त्याच्यामुळे ती विचित्र वागते आणि मेंदू पूर्णपणे बंद पडला आहे तिचा. तन्वी म्हणते, कुठे फेडालो पाप, तुमच्यामुळेच तुमच्या बायकोचा मेंदू बंद झाला, काय बोलायचं. नागराज म्हणतो, मला शहाणपणा शिकवू नकोस, कळलं ना, तू तुझी कामं कर. तन्वी म्हणते, तरीसुद्धा तुम्ही गाफील राहू नका, तिच्यावर लक्ष ठेवा. नागराज म्हणतो, तू आता मला अक्कल शिकवू नकोस, कळलं ना, चल ठेव फोन. अर्जुन आणि सायली घरातून बाहेर पडायला निघतात, तेवढ्यात नागराज तिकडे येतो. हे काय एवढ्यात निघाला, जेवून जा ना. अर्जुन काहीच बोलत नाही. जसं सायली आणि अर्जुन निघायला जातात, सुमन प्रचंड घाबरते. नागराज लगेच तिला मिठी मारतो आणि म्हणतो, तू काही काळजी करू नकोस हं, मी तुझी पूर्णपणे काळजी घेईन. अर्जुन सुमन काकूला म्हणतो, काही झालं तर मला लगेच फोन कर, कळलं? आणि ते लोकं तिकडून निघतात. अर्जुन लगेच इन्स्पेक्टर सावंतना फोन करतो आणि सांगतो की तुम्हाला एक महत्त्वाचा व्हिडिओ पाठवतोय, तो एक पुरावा म्हणून आपल्याला घेता येईल, कारण 22 वर्षांपूर्वी जो ॲक्सिडेंट झालेला त्याचा मास्टरमाइंड नागराज किल्लेदार आहे आणि त्याला तुम्ही ताबडतोब अटक करायला या. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात की अर्जुन सायली पोलिसांना घेऊन किल्लेदारांच्या घरी गेलेले असतात आणि रविराज देखील आलेला असतो. अर्जुन रविराजला म्हणतो की 22 वर्षांपूर्वी तुझा आणि तुझ्या फॅमिलीचा जो ॲक्सिडेंट झाला होता तो कोणी नाही पण नागराज किल्लेदार यांनी घडवून आणलेला, तो मास्टरमाइंड नागराजच होता. नागराज म्हणतो, तुम्ही काहीही बोलाल आणि आम्ही बिलीव्ह करू त्याच्यावरती, कसं काय विश्वास ठेवू आम्ही? अर्जुन लगेच तो व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.